मराठा आंदोलक मनोज जरंगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनानंतर राज्य सरकारकडून हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आला आणि आता त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये जी आहे ती अर्ज प्रक्रियेला देखील आता सुरुवात झालेली आहे धाराशिव जिल्ह्यातील पहिला अर्ज जो आहे तो कळंब तालुक्यातील हावरगाव येथील एका भोसले नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी तहसीलमध्ये दाखल केलेला आहे मला सांगा आज तुम्ही अर्ज दाखल केला आहे काय पुरावे जोडले हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर तुम्ही अर्ज दाखल केला हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर मी प्रथम तहसीलदार साहेबांना अर्ज दिला त्याच्यानंतर ते त्यांनी सांगितलं होतं की प्रतिज्ञापत्र तुम्ही द्या त्या गावचे रहिवाशी आहेत म्हणून तुमचे वडील आजोबा पंजोबा कोण असतील ती तेही एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचं मी शपथपत्रावर शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती जोडलेलं पत्र दिलेलं आहे त्याच्यानंतर माझी वंशाची वंशावळ जी आहे तेही शपथपत्र करून जोडलेलं आहे त्याच्यानंतर माझ्याकडं सात बारा आहे म्हणजे मी शेतकरी आहे माझे पूर्वीपासून जे सगळे कुटुंबातले शेतकरीच होते तोही पुरावा मी जोडलेला आहे त्याच्यानंतर लाईट बिल त्यांनी जोडायला सांगितलं होतं ते लाईट बिल पण मी त्यांच्यासोबत जोडलेलं आहे आणि माझ्याकडं मुख्य म्हणजे जनावरांची खरेदी विक्री पहिले पोलीस पाटील काळात होत असायची त्यांच्याकडे त्याची नोंद असायची त्याच्यावर नोंद आहे माझ्या पंजोबाची की ज्यांनी खरेदी विक्री केलेली आहे आणि तोही पुरावा मी त्यांच्यासोबत जोडलेला आहे पुरावा तो पुरावा पुरा। पुरा खूप जुना आहे म्हणजे पंजोबाचा आहे तरी साधारणपणे नाही त्यांचा काळ मला आठवत पण माझ्या खूप म्हणजे मला आठवत सुद्धा नाहीत पंजोबा कारण आता आजोबा माझे शंभर वर्षे वयाचे आहेत मग त्यामुळं त्यांच्या नावाचा आहे त्याच्यानंतर माझे जे नातेवाईक आहेत माझे आत्याची मुलगी कुणबीत आहे तिचं सर्टिफिकेट जोडलेलं आहे त्याच्यानंतर माझी भाची कुणबीमधीच आहे तिचं मी सर्टिफिकेट याच्यासोबत जोडलेलं आहे माझ्या आत्ता पण बाकीच्या कुणबीतच आहेत आणि त्याच्यानंतर जी माझी वंशावळ पाहिजे त्यांना तर त्याच्यासाठी मी खासरा पत्रक पण जोडलेलं आहे की जी माझे पंजोबा पंजोबाचे वडील आई त्यांच्या नावापासून शेती आम्ही त्या गावातच करतो आहे आणि आजही रोजी आमची शेती सुरू आहे आजही आमच्याकडं बैलजोडी आहे बैलगाडी आहे माझे वडील शेतीच करतात माझे आजोबा पण शेतीच करत होते आत्ता ते थकलेले आहेत त्यांचं पेक्षा जास्त वय जा झालेलं आहे त्यामुळे आता त्यांना आम्ही काम करायला थांबवलेलं आहे